पुढचा प्रश्न, प्रसादला गरम दूध आवडते या वाक्यातील आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. तर बघा या ठिकाणी जर आपण नारा नारीने प्रश्न विचारलं तर आपल्याला या ठिकाणी कर्ता भेटतो. तर बघा आवडणारं काय आहे? का नुसता दूध आहे का गरम आहे का प्रसाद आहे? तर बघा या ठिकाणी गरम दूध, आवडणारं काय गरम दूध, त्याच्यामुळं बघा हे काय करताय. पुढचा प्रश्न आहे बघा, मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते? तर ऑप्शन क्रमांक डी मध्य प्रदेशमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न बघा, कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी काही जुळणी ठेवण किंवा रचना असते तिलाच व्याकरणामध्ये टिंबटिंब असे म्हणतात. व्याकरणामध्ये काय म्हटलं जातं तर त्यालाच बघा प्रयोग असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? प्रयोग असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा, साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण हे कोणत्या राज्याचं आहे? तर साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण बघा बिहार या राज्याचे. लक्षात ठेवा, बिहार या राज्याचं आहे. महाराष्ट्रामधील टिंबटिंब हा ज्वालामुखी अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. तर बघा हा बेसॉल्ट, ऑप्शन क्रमांक सी बेसॉल्ट. लक्षात ठेवा, हा अग्निजन्य खडकाचा प्रकार आहे. मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण बघा दोन स्वरादी आहेत. किती? दोन. नेक्स्ट बघा, शेतात पीक दिसताच शेतकरी आनंदाने नाचू लागला या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर राईट आन्सर बघा हे काय बघा केवल वाक्य. लक्षात ठेवा, शेतामध्ये पीक दिसताच शेतकरी हा आनंदाने नाचू लागला हे काय बघा केवल वाक्य आहे. पुढचा प्रश्न बघा, भामरागड येथील नदी संगमामध्ये खालीलपैकी कोणत्या नदीचा या ठिकाणी समावेश होत नाही विचारलंय. यामध्ये प्राणहिता, ऑप्शन क्रमांक बी प्राणहिता या नदीचा बघा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी ब्ल्यू ओरिजिन या जे काही यात्रा कंपनी याचे संस्थापक कोण आहेत? त्याचे संस्थापक आहेत बघा जेफ बेझोस. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक डी जेफ बेझोस. लक्षात ठेवा, ब्ल्यू ओरिजिन यात्रा कंपनीचे संस्थापक आहेत जेफ बेझोस. नेक्स्ट बघा, भावार्थ रामायण. काय प्रश्न आहे? भावार्थ रामायण हा ग्रंथ कोणाचा आहे? तर संत एकनाथ यांचा बघा भावार्थ रामायण हा ग्रंथ आहे. खालीलपैकी कोणता शब्द हा अरबी भाषेतील नाही? खालीलपैकी कोणता शब्द अरबी भाषेमधला नाही? तर शिपाई हा जो काही शब्द आहे हा अरबी भाषेमधील नाही. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये परिणामवाचक क्रियाविशेषण हवे? कसं परिणामवाचक क्रियाविशेषण हवे आहे? तर ऑप्शन क्रमांक बी सहलीस गेल्यावर आम्ही भरपूर खेळलो हे काय बघा परिणामवाचक आहे. लक्षात ठेवा, परिणामवाचक. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये क्रियाविशेषण हवे? काय विचारलं आपल्याला? क्रियाविशेषण हवे. तर राईट आन्सर बघा याचा ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणता औष्ट्यवर्णाचा प्रकार नाही? औष्ट्यवर्णाचा प्रकार नाही विचारलाय, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी बघा हे याचा राईट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एअर इंडिया कंपनीने पहिली विमानसेवा टपाले कोणत्या ठिकाणामधून सुरू केली होती? तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक बी कराची ते मुंबई. लक्षात ठेवा, कराची ते मुंबईमध्ये ही चालू झाली होती. त्याच्यानंतर बघा, गुळांबा या शब्दाचा समास ओळखायचा. गुळांबा, तर गुळांबा हा कोणता समास आहे? मध्यम पदलोपी समास आहे. लक्षात ठेवा, मध्यम पदलोपी समास आहे. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी कोणत्या संधीचा प्रकार नाही? खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? तर ऑप्शन्स क्रमांक सी सुवर्ण संधी. बाकी बघा स्वर संधी, विसर्ग संधी आणि व्यंजन संधी हे काय संधीचे प्रकार आहेत, परंतु हे सुवर्ण संधी संधीचा प्रकार नाही. नेक्स्ट बघा, देवाजवळ शाळा आहे. काय प्रश्न आहे? देवाजवळ शाळा आहे अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची. तर कोणते बघा, देवाजवळ हे काय बघा शब्दयोगी अव्यय आहे. बघा शब्दयोगी अव्यय कसं जोडून येतं, घरावर, झाडाखाली, हे काय असतं बघा शब्दयोगी अव्यय असतं. पुढचा प्रश्न आहे बघा, पेडोरा पेपर्स कशाशी संबंधित आहे? काय प्रश्न आहे? तर बघा हा ऑप्शन क्रमांक डी कर चुकवेगिरी, लक्षात ठेवा याच्याशी संबंधित आहे. अशुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा. या ठिकाणी भरपूर जणांचे बघा कचाकच मार्क जातात. तर बघा सगळे प्रश्न कसे आहेत बघा हे बरोबर आहे, यापैकी नाही याचा राईट आन्सर आहे, परंतु सुद्धा असंच लिहिलं जातं, तथापि आणि सुद्धा हे काय बघा बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, S E R search society for education action and research in community health ही जी काही विदर्भामधील संस्था आहे ही कोणाच्या मार्फत चालवली जाते? तर ही बघा डॉक्टर अभय आणि राणी बंग यांच्या मार्फत ही संस्था चालवली जाते. शासनाने केलेल्या खर्चाची हिशोबी तपासणी कोणती संसदीय समिती करते? तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक बी लोकलेखा समिती. कोणती समिती करते बघा? लोकलेखा समिती. नेक्स्ट बघा, वानर या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द हा समानार्थी नाही? तर केसरी, केसरी हा नाही बघा. कपी, मर्कट आणि शाखामृग हे काय बघा वानर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत, परंतु केसरी बघा सिंहासाठी हा शब्द वापरला जातो. पुढचा प्रश्न बघा, सॅल बुट सॅलब्युटोमोल हे औषध कोणता आजार बरा करण्यासाठी वापरलं जातं? तर हे दम्यासाठी वापरलं जातं. पुढचा प्रश्न बघा, तू माऊली हुनी माया, चंद्राहुनी शीतळ, पानियाहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा यामधील आपल्याला अलंकार ओळखायला लावलेला आहे. त्यामध्ये कोणता अलंकार आहे बघा, व्यतिरेक अलंकार आहे. कोणता आहे? व्यतिरेक अलंकार आहे. नेक्स्ट बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सन दोन हजार साली निर्मित झालेल्या चित्रपटचे दिग्दर्शक कोण होते? तर ज्यावेळेस बघा सन दोन हजारमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती चित्रपट आला होता त्यावेळेस त्या चित्रपटाचे दग्ध दिग्दर्शक कोण होते? तर बघा जब्बार पटेल, ऑप्शन क्रमांक सी जब्बार पटेल हे होते. लक्षात ठेवा जब्बार पटेल. नेक्स्ट बघा, रामाने नलाकडून रामाने नलाकडून सेतू बांधविला या वाक्यातील क्रियापदाचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तर या वाक्यामधील क्रियापदाचा प्रकार आहे बघा प्रयोजक क्रियापद. कोणता आहे बघा? प्रयोजक क्रियापद. पुढचा प्रश्न आहे बघा, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट हे कोण ठरवतं? रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट बघा आर बी आय ठरवते, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कशाला चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? खालीलपैकी कशाला चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? तर बघा कोबाल्टला या ठिकाणी चुंबकीय पदार्थ म्हणजे ते चुंबकाला चिटकतं. नेक्स्ट आहे बघा, खालीलपैकी विशेष संयुक्त व्यंजन कोणते आहेत? विशेष संयुक्त व्यंजन तर बघा क्ष आणि ज्ञ हे बघा विशेष संयुक्त व्यंजने आहेत. लक्षात ठेवा कोणकोणते आहेत बघा, क्ष आणि ज्ञ. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, चौदावे रत्न दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारलाय. चौदावे रत्न दाखवणे म्हणजे या ठिकाणी बघा चांगला चोप देणे, बरोबर, खूप धोपटणे किंवा खूपच चांगला मार देणे याला काय म्हणतात? चौदावं रत्न. लक्षात घ्या. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणतं काम पोलीस पाटलाचं नाही विचारलंय? तर गुन्हेगारांना योग्य शासन करणे हे पोलीस पाटलाचं काम नाही बघा, लक्षात ठेवा, पोलीस पाटलाचं हे काम नाही. अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगायची आपल्याला. आमची युवक शक्ती दारुत या ठिकाणी त ई आलेलं आहे, त ई आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर सप्तमी, ऑप्शन क्रमांक बी सप्तमीचे हे प्रत्यय आहेत. तर बघा पुस्तक हा शब्द विचारला आपल्याला, पुस्तक. तर बघा ते पुस्तक काय आलं बघा, नपुसकलिंग या ठिकाणी काय आलं? नपुसकलिंग आलेलं आहे. नेक्स्ट बघा, आता विश्वास मके देवे इने वागिन तोषावे पसायदान, यामध्ये कोणता रस आहे? तर बघा हे म्हटलं आपल्याला कसं वाटतं, शांत वाटतं, म्हणून यामध्ये बघा शांत रस आहे. राज्य वन्यजीव कृती आराखडा तयार करणारं देशामधील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र राज्य आहे. कोणतं? महाराष्ट्र. हिरवे हिरवे गार गालीचे या ओळीतील विशेषणाचा प्रकार कोणता आहे? तर हिरवं हिरवं जे काही गार गालीचं याच्यामध्ये जो काही विशेषण आहे मित्रांनो, हे एक गुणवाचक विशेषण आहे. कोणतं? गुणवाचक. तू आता काही लहान नाहीस यासाठी होकारार्थी पर्याय निवडायचा आहे. तर तू आता मोठा झाला आहेस हे काय बघा या ठिकाणी होकारार्थी, तो आता मोठा झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय घटनेच्या टिंबटिंब या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय असतं. तर कलमावर या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर कलम दोनशे चौदा नुसार बघा या ठिकाणी प्रत्येक घटक राज्यामध्ये एक उच्च न्यायालय असतं. नेक्स्ट बघा, नागपूर जिल्ह्यामधील रामटेक या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या कवीने मेघदूत हे महाकाव्य लिहिलेलं आहे? तर कालिदास. सर्वांचं बरोबर आहे कालिदास, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे बघा, मधु लाडू खात असे यातील आपल्याला काळ ओळखायचा आहे. मधु लाडू खात असे तर यामध्ये काय असतं बघा, ऑप्शन क्रमांक बी रीती भूतकाळ असतो. काय असतो? रीती भूतकाळ. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. द्वैभाषिक मुंबई राज्याची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. त्याचं करेक्ट आन्सर आहे बघा एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन. लक्षात. आणि एकोणीसशे त्रेपन्न साली पुनर्रचना आयोग स्थापन झाला होता. एकोणीसशे पंचावन्न सालच्या आयोगाच्या अहवालामध्ये विदर्भ हे वेगळं राज्य असावं आणि गुजरात महाराष्ट्र एक द्वैभाषिक राज्य असावं असं सांगितलं होतं. पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा मित्रांनो, पुढीलपैकी कोणती संघटना स्त्रियांनी स्त्रियांसाठी प्रथम उभारली होती? तर स्त्रियांनी स्त्रियांसाठी जी काही संघटना होती त्याचं नाव होतं बघा भारत स्त्री महामंडळ. पुढचा प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून कोणाला ओळखलं जातं? काय प्रश्न आहे बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखलं जातं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक दोन आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखलं जातं मित्रांनो, आप्पासाहेब पटवर्धन. असहकार चळवळ टिंबटिंब साली सुरू झाली होती. असहकार चळवळ टिंबटिंब या साली चालू झाली. चला द्या पटकन उत्तर. तर एकोणीसशे वीसमध्ये मित्रांनो असहकार चळवळ चालू झाली होती. कधी? एकोणीसशे वीसमध्ये असहकार चळवळ चालू झाली होती. भारत छोडो आंदोलनाला कोणत्या ठिकाणामधून सुरुवात झाली होती? भारत छोडो आंदोलनाला तर मुंबईमधून मित्रांनो भारत छोडो आंदोलन हे चालू झालं होतं. कुठं? मुंबई या ठिकाणामधून भारत छोडो आंदोलन चालू झालं होतं. इसवी सन एकोणीसशे आठमधील टिळकांवरील खटल्याचं त्यांचं वकीलपत्र टिंबटिंब यांनी घेतलं होतं. तर कोणी घेतलं होतं मित्रांनो? बॅरिस्टर अली जिन्ना. लक्षात ठेवा, बॅरिस्टर मोहम्मद अली जिन्ना यांनी घेतलं होतं. पुढचा प्रश्न आहे बघा, चलेजाव चळवळीमधील भूमिगत चळवळीचं नेतृत्व कोणी केलं होतं? चलेजाव चळवळीमध्ये भूमिगत चळवळीचं नेतृत्व केलं होतं बघा जयप्रकाश नारायण यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, लाल बालपणमधील लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर मित्रांनो लाल हे कोणत्या राज्याचे होते? तर पंजाब या राज्याचे होते बघा. ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. लाल म्हणजे काय? लाला लजपत राय. बाल म्हणजे बाल गंगाधर टिळक आणि पाल म्हणजे बिपिनचंद्र पाल हे बंगालचे होते पहा. महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहाला कोणत्या ठिकाणामधून प्रारंभ केला होता? तर महात्मा गांधी यांनी लक्षात ठेवा मित्रांनो कोणत्या ठिकाणामधून केला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर. या ठिकाणी बघा मित्रांनो बारा मार्च एकोणीसशे दोन तीस रोजी गांधीजी बघा अठ्याहत्तर अनुयायांसह गुजरातमधील साबरमती आश्रममधून तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर दांडी या ठिकाणी त्यांनी बघा चालू केली होती यात्रा. त्याच्यानंतर पाच एप्रिल एकोणीसशे तीस रोजी चोवीस दिवसामध्ये गांधीजी दांडी या ठिकाणी पोहोचले होते आणि सहा एप्रिल एकोणीसशे तीस रोजी दांडी समुद्र किनाऱ्यावर गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि कायदेभंग चळवळीला या ठिकाणी प्रारंभ केला होता. महात्मा गांधी यांनी आपल्या कार्याची सुरुवात ही कोणत्या देशामधून केली होती? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महात्मा गांधी यांनी आपली जे काही कार्य आहे मित्रांनो याची सुरुवात केली होती दक्षिण आफ्रिका. ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण आफ्रिकेमधून त्यांनी केली होती चालू. असहकार आंदोलन एकोणीसशे वीस साली कोणत्या अधिवेशनातून चालू झालं होतं? तर करेक्ट आन्सर आहे बघा नागपूर अधिवेशन. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी आहे आपला, नागपूर अधिवेशनामधून हे चालू झालं होतं पहा. पुणे करार टिंबटिंब या ब्रिटिश ब्रिटनच्या पंतप्रधानाच्या काळामध्ये झाला होता. कोणता? पुणे करार. तर मित्रांनो पुणे करार हा रॅमसे मॅकडॉनल्ड, लक्षात ठेवायचं आहे, रॅमसे मॅकडॉनल्ड याच्या काळामध्ये झाला होता.
पुढचा प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे ते कोणी केलं होतं? काय प्रश्न आहे, मुळशी सत्याग्रहाचं जे काही नेतृत्व आहे मित्रांनो हे कोणी केलं होतं? याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन, सेनापती बापट यांनी याचं नेतृत्व केलं होतं, मुळशी सत्याग्रह. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यंग बंगाल या चळवळीमध्ये खालीलपैकी कोणी अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती? अप्रत्यक्षपणे प्रेरणा दिली होती तर सर हेनरी व्हियन यांनी बघा या ठिकाणी प्रेरणा दिली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची निर्मिती कधी झाली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. तर एक मे एकोणीसशे साठ, लक्षात ठेवायचं, एक मे एकोणीसशे साठ या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल आपलं. या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती. आणि आपल्याला विचारलं द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? तर एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली होती. लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ. घोषणा केली होती पंडित नेहरूंनी बघा. पहिले मुख्यमंत्री होते बघा यशवंतराव चव्हाण. पहिले राज्यपाल कोण होते बघा आपले? श्री प्रकाश हे पहिले राज्यपाल होते. त्यावेळेस बघा सव्वीस जिल्हे होते, स्थापनेच्या वेळी सव्वीस जिल्हे होते बघा. पेपरला विचारलं जातं. चार विभाग होते बघा स्थापन झाला तेव्हा, आता आठ विभाग आहेत. त्या ठिकाणी बघा त्यावेळेस दोनशे बासष्ट वि विधानसभा होत्या. आता त्यावेळेस आता बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आमदार आहेत आपल्याकडं. त्यावेळेस किती होते? दोनशे बासष्ट. तालुके बघा दोनशे पस्तीस होते, आता दोनशे अठ्ठावन्न तालुके आहेत बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा कोणी दिला? कोण दिला होता मित्रांनो? सी डी देशमुख यांनी बघा त्यावेळेस राजीनामा दिला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली होती? तर आताच बघितलं आपण, द्विभाषिकची झाली होती एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. लक्षात ठेवायचं आहे, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. पुढचा प्रश्न आहे बघा, संयुक्त महाराष्ट्र सभा बघा संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोठे झाली? तर मुंबई या ठिकाणी मित्रांनो संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना झाली होती. कुठे? मुंबई या ठिकाणी. मराठवाडा मुक्ती दिवस टिंबटिंब या दिवशी साजरा केला जातो. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर सतरा सप्टेंबरला याचं करेक्ट आन्सर आहे आपलं. किती? सतरा सप्टेंबरला. लक्षात, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाकडून जिंकून भारतामध्ये विलीन केला गेला, म्हणून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. मराठवाड्याचे सध्या आठ जिल्हे आणि हैदराबादचा बराच भाग निजामाच्या ताब्यात होता. ऑपरेशन पोलो मोहिमेने हा भाग निजामाकडून जिंकला होता बा. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघ राज्यामध्ये विलीन करण्यासाठी चालवलं होतं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, हैदराबाद. आलं लक्षात? हैदराबाद संस्थान भारतामध्ये सामील करण्यासाठी ऑपरेशन पोलो हे अभियान राबवलं होतं बघा. तेरा सप्टेंबरला पोलीस कारवाई केली आणि ते सतरा सप्टेंबर रोजी निजामाने शरणागती या ठिकाणी पत्करली होती. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर करेक्ट आन्सर आहे बघा स्वामी रामानंद तीर्थ यांनी केली होती बघा. स्थापना कधी झाली होती? तर एकोणतीस जून एकोणीसशे अडतीसला झाली होती. एकोणतीस जून एकोणीसशे अडतीसला स्थापना झाली होती बघा. कार्य होतं बघा हैदराबाद संस्थानाची जागृती करणे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हैदराबाद स्टेट या वर्षी भारतामध्ये विलीन करण्यात आलं? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे बघा. या ठिकाणी बघा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद स्टेट भारतामध्ये विलीन करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, निजामाने शरणागती पत्करली आणि हैदराबाद भारतामध्ये सामील झालेला दि दिवस कोणता या ठिकाणी विचारले बघा. करेक्ट आन्सर आहे बघा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक एक. नेक्स्ट पहा, आदिवासीचे नेते टिंबटिंब यांनी हैदराबादच्या निजामाविरोधामध्ये लढा उभारला होता. तर याचं करेक्ट आन्सर बघा कोमाराम भीम. मित्रांनो हा प्रश्न विचारला होता गडचिरोली पोलीसला. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे बघा, मराठवाडा मुक्ती संग्राम चळवळीमध्ये आर्य समाजाचे गुंजोटे या ठिकाणी पहिले हुतात्मा कोण होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आर्य समाजाचे पहिले या ठिकाणी हुतात्मा कोण होते बघा, तर वेद प्रकाश याचं करेक्ट आन्सर आहे बघा, कोण होते बघा, ऑप्शन क्रमांक तीन वेदप्रकाश. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब या